हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपले सबस्क्रायबर योगेश कनोगा हे एक प्रश्न विचारलेला आहे किंवा त्यांची रिक्वेस्ट आहे म्हणून. Actually मुलीकडच्याना खूप श्रीमंत घर पाहिजे असते, मग त्यासाठी ते सर्व काही करायला तयार असतात. त्या हव्यासासाठी ते सगळं देतात. मिडल क्लास मुलांना साधी वागणूकसुद्धा देत नाहीत. ह्या गोष्टीवर प्लीज मेक ए व्हिडिओ. आता नुकतंच वैष्णवीचं मृत्यू झाला, त्यावेळी आपल्याला माहीत आहे हुंडेसाठी खूप मागणी होती, खूप हुंडा घेतला गेला, म्हणजे एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी आणि पन्नास किलो चांदी वाटते, असं काही काही सगळं बातम्यात वाचलेलं आहे. त्याच्याशिवाय अगदी थाटामाटात सासरचे सांगले सांगितलेले ठिकाणी लग्न करून दिलं, तरी तिची सासरी तिचा छळ होत होता आणि त्यांना काहीतरी एक कोटी दोन कोटी रुपये पाहिजे होते, म्हणून तिला ते घेऊन ये असं म्हणून हे सगळे त्रासाला कंटाळून तिनं ते मारहाणीला सगळं जीव दिला असं म्हणतात. अजूनही तपास चालू व्हायचा आहे, जीव दिला का जीव घेतला गेला हे सगळं कळायचं आहे. ह्या पार्श्वभूमीवर त्यांचा हा प्रश्न आहे. अहो योगेशजी, आता प्रत्येकालाच आपल्या मुलीला देताना चांगले श्रीमंत घरी द्यावी ही हे वाटणं सहज आहे. कोणी आपण तुम्ही तरी आपले मुलीला स्थळं बघताना आता दोन चार स्थळं आली, त्यातला आपण आधी काय बघतो, त्यांची आर्थिक स्थिती बघतो. प्रत्येकाला वाटते आपली मुली सुखात असावी. आता हे का वाटते म्हणजे मी म्हटल्यासारखं आपल्याला आयुष्य सुखानं जगायला पैसा हा गरजेचा आहे. पैसा सर्व काही नाही आहे, पण पैसा असला की आपण उत्तम प्रकारे जगू शकतो.
हे एक खरी स्थिती आहे, ही आपण मान्य करायला पाहिजे. पण पैसा हवा असला तरी ग्रीडीनेस चांगला का? आणि अहो फुकटचं मुलीचे बापानं हे द्यावं तर द्यावं का अपेक्षा करता, हे चुकीचं आहे. त्यामुळे पहिल्यांदाच अशा गोष्टींचं म्हणजे ग्रीडीनेस, हव्यास असलेले लोकांना आपण मुलगी देता कामा नये. नो डाऊट इथे पण काय झालं होतं, तिचे आईवडिलांना काही फार हे स्थळाबद्दल तच कसपटे कुटुंबाला तयार नव्हते ते, पण शेवटी हे लव्ह मॅरेज होतं. मग मुलीचे आग्रहासाठी, मुलीचे हट्टासाठी त्यांना लग्न करून द्यावं लागलं. आणि हे असं नाही आहे हे अगदी बडे लोकच मागतात, तेच हव्यासी असतात. आता नुकतंच दोन दिवसापूर्वी घडलेली पुण्यातलीच घटना आहे, ती अगदी साधे घरातली आहे, त्यामुळे त्याला एवढं मीडियानं पण लक्ष दिलेलं नाही आहे. दीपा पुजारी नावाची मुलगी बावीस वर्षाची होती. ती बीजापूरहून गेले एप्रिल अठराला लग्न होऊन पुण्यात आलेली होती हडपसरला. हडपसरला तिचा नवरा प्रसाद पुजारी एका प्रायव्हेट कंपनीत कामाला होता. ते पहिलं एक दहा पंधरा दिवस ती फोन करायची तेव्हा काही सांगत नव्हती, म्हणजे अगदी ठीक होतं सगळं. नंतर एक अठरा वीस दिवसानंतर तिनं फोनवर आईला सांगितलं असं असं नाही, मला त्रास देतात, अमुक दिलं नाही तमुक दिलं नाही, तुम्ही लग्नात मानपान केला नाही, ह्याच्याबद्दल मला खूप बोललं जाते, असं सगळं बोलली ती. तसं तिचे वडील म्हणाले, तू काही काळजी करू नकोस बाळा, मी येतो आणि मी समजावून सांगतो. असं झालं की दोन दिवसापूर्वी त्यांना म्हणजे तिचे आईवडिलांना, दीपाचे आईवडिलांना फोन येतो की प्रसाद आणि दीपा दोघांही भांडण झालं आणि ते विष घेतलेलं आहे, या तुम्ही म्हणून. हे निघतात हे दोघं आणि काही त्यांचे जवळचे कोणी माणसं निघतात. जाताना वाटेवरच त्यांना फोन येतो, दीपा हे जग सोडून गेलेले आहे, तिचं मृत्यू झालेला आहे म्हणून.
त्यांचे पायाखालची जमीनच सरकते हो. नुकतंच अठरा तारखेला, एप्रिल अठराला लग्न झालेलं होतं, जेमतेम महिना होतो आहे एवढंच. मग जातात ते, ते सांगितलेलं त्या दवाखान्यात जातात ते, तिथे कोणी दीपा पुजारी नावाचं पेशंट नाही आहे म्हणतात. मग विचारतात, मग दुसरे दवाखान्याचं कळलं त्यांना, तिथे जातात. तिथे गेलं तर ही मुलगी ऑलरेडी हे जग सोडून गेलेलीच होती आणि तिचे जवळ तिचा नवरा नव्हता, सासू नव्हती, दीर नव्हता, सासरे नव्हते. हिचं प्रेत फक्त तिथे पडलेलं होतं दवाखान्यात. मग वडील जाऊन पोलीस स्टेशनला जातात, तक्रार नोंदवतात, सगळं झालं. तरी सासरचे मंडळींना अजूनही मी व्हिडिओ करेपर्यंत तरी अरेस्ट झालेलं नाही. अहो, ही साधी माणसं, तिचे आई वडील काय एकर दोन एकर शेतीवर बिजापूरला असायचे, काही श्रीमंत नाही. हगवणे कुटुंब कसं एकदम श्रीमंत, कोट्याधिपती, त्यामुळे त्याच्याशिवाय राजकारणी, त्यामुळे त्यांना मीडियानं भरपूर स्पेस दिला, धरून ठेवलं. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, हे श्रीमंत घरातच होते असं नाहीये. हे आता दीपाचं घर तरी अगदी साधं, तरी म्हणजे ह्याला आपला माइंडसेट, आपली विचार करण्याची प्रवृत्ती, ते सासरचे लोकांचे संस्कार हे महत्त्वाचं आहे. हे श्रीमंत आणि गरीब असं काही नाहीये. आता वैष्णवीचे सासरचे एवढे श्रीमंत असून काय कर्मदरिद्रीच की ते. त्यामुळे इथे कोणी श्रीमंत किंवा गरीब किंवा असं काही फरक नाहीये. इथे हे लोकांचं संस्कार, विचार करण्याची पद्धत, त्यांचा हव्यास हे सगळं कारणीभूत आहे. त्यामुळे आपण आपले मुलींना एक म्हणजे पहिलं त्यांना आपले पायावर उभं करायचं, नंतरच लग्न करायचं. मुलींना पण मी सांगते, आपले पायावर उभं राहिल्याशिवाय लग्न करू नका बिलकुल. आणि दुसरं, हो बाबा सासरी खूप त्रास होतो, हे मारहाण होतीये, अशा वेळी ताबडतोब आई वडिलांनी जाऊन मुलीला घेऊन यायला पाहिजे. किंवा मुलींनी सुद्धा आईवडील लक्ष देत नाही ना आणि एजेस कर एजेस कर म्हणतात, ठीक आहे पोलीस स्टेशनमध्ये जावा किंवा सामाजिक काम करणारे व्यक्ती असतात, संस्था असतात, ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. पण असं जीव देणं काही ह्याला उत्तर नाही. त्यामुळे हे काही मुलीच्या आईवडिलांनी चांगलं स्थळ बघणं, श्रीमंत स्थळ बघणं हे काही चूक नाही. प्रत्येकाला वाटते आपली मुलगी सुखानं असावी म्हणून, पण ते श्रीमंतीबरोबर त्यांचे घरचे संस्कार कसे आहेत, विचार कसे आहेत, माइंडसेट काय आहे हे जाणून घ्यायला पाहिजे. आणि हे आधीच कळते की लग्न ठरवतानाच कळते ते काय मागण्या करतात, काय हे नाही, हे सगळं जरासा अंदाज येतो. आणि अशी ही माणसं असली, लोभी माणसं असली तर आपण अशा घरात आपल्या मुलींना बिलकुल देता कामा नये. अच्छा, have a good day.